सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले यांच्या धरणे आंदोलनाला प्रशासनाने पाठ फिरवल्याने आज दहाव्या दिवशी प्रशासनाचे सुतक काढण्यात आले. सविस्तर वृत्त असे की गेल्या दहा दिवसांपासून सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले हे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मरीमाता मंदिर परिसरात इमारतीचे सुशोभीकरण करण्यात आले होते. तब्बल एक कोटी दहा लाख रुपये खर्च हे कागदावर दाखवण्यात आले, परंतु प्रत्यक्षात सदर इमारतीचे बांधकाम झालेले नाही. यासाठी सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले गेल्या दहा वर्षापासून संबंधित विभागाशी कागदोपत्री लढा देत होते, परंतु प्रशासनाकडून कोणतीही दखल घेण्यात आली नसल्याने ते दहा दिवसांपासून धरणे आंदोलनाला बसले होते. तरीही संबंधित विभागाने धरणे आंदोलनाची दखल घेतली नाही, म्हणून त्या प्रशासनाचा निषेध म्हणून आज दहाव्या दिवशी प्रशासनाचा निषेध म्हणून दाढीचे केस काढून धरणे आंदोलनाला स्थगिती दिली. परंतु त्यांनी असाही इशारा दिलाय, आज माझ्या आंदोलनाला सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणतीही दखल घेतली नाही, परंतु येत्या प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असा इशारा सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले यांनी दिला आहे. Satpuda Express News Navapur, मुख्य संचालक सुनील गावित.
नवापूर नगर परिषद हद्दीतील सार्वजनिक बांधकाम विभागाने एक कोटी दहा लाख रुपये किम खर्चून सा पर्यटन वि विकास अंतर्गत सुशोभीकरणाच्या नावाखाली एक कोटी दहा लाख रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. त्या भ्रष्टाचाराच्या कामामध्ये अठ्ठावीस लाखाचं तर फळच काढलेलं आहे त्यांनी, तो फळ कुठे दिसत नाही आहे. आणि या भ्रष्ट कारभाराला जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासनाने साथ दिलेली आहे आणि या भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. या भ्रष्टाचाऱ्यांच्या विरोधात जनहित याचिका दाखल करणार असून येत्या सव्वीस जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि या भ्रष्ट प्रशासनाचा आज दहाव्या दिवशी निषेध म्हणून उत्तर कार्य करत असून त्याच्या सूतक आज मी काढत आहे.